शहरातील अवैध व्यवसायाचे सखोल उच्चाटन करण्यासाठी खदान पोलिसांनी कंबर कसली असून गेल्या दोन दिवसात केलेल्या धडक कारवाईमध्ये पोलिसांनी सुमारे दोन लाख त्रेचाळीस हजार एकशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे दारू माफियाचे धाबे दणावले आहेत. मलकापूर रेल्वे गेटवर पोलिसांचा ट्रॅप. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मलकापूर रेल्वे गेट परिसरात नाकाबंदी केली होती. यावेळी दोन सुझुकी ॲक्सेस मोफेट गाड्यावरून क्रमांक M H three zero B O चार सात डबल पाच व M H three zero B V सात चार सहा आठ मोठ्या प्रमाणात देशी दारूची वाहतूक केली जात असल्याचे निष्पन्न झाले. जप्त दारू पाच बॉक्समध्ये एकूण दोनशे चाळीस नग देशी दारूच्या बाटल्या, वाहने एक पॉईंट पन्नास लाख रुपये किमतीच्या दोन मोफेट गाड्या, एकूण जप्ती एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये. गावठी हातभट्टीवरही हातोडा. दुसरीकडे अठ्ठावीस जानेवारी रोजी ग्राम चांदूर येथील शेत शिवारात नदीकाठी सुरू असलेल्या बेकायदेशीर गावठी हातभट्टीवरील पोलिसांनी धाड टाकली. या ठिकाणाहून पोलिसांनी एकोणचाळीस हजार नऊशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार एकशे तीस रुपयाचा माल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही धडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री सुदर्शन पाटील आणि सहा पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती ईशानी आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. या पथकात पोलिसांनी निरीक्षक मनोज केदारे, सपोनी संजय वानखडे, निलेश खंडारे, अमित दुबे, गिरीश वीर, अभिमन्यू सदाशिव, वैभव कस्तुरे, भूषण मोरे आणि संदीप काटकर या पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. Jwaladeep news, Akola.